नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का. सुधाकर बडगुजरांची पक्षात नाराज असल्याची खंत. आणखी 10 ते 12 पदाधिकारी नाराज असल्याची बडगुजरांची माहिती. गिरीश महाजन आणि संजय राऊत यांच्यातील संघर्ष वाढला. राऊतांनी दलाली करून शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली. महाजनांची घणाघाती टीका. राज्य महिला आयोगाच्या ढिसाळ कारभाराविरोधात महाविकास आघाडी आक्रमक. ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या राज्यपालांना भेटल्या. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये धारावी पुनर्विकासासाठी कुर्ल्यातील जागा देण्याचा निर्णय. मुंबईतील टोल बंद झाल्यानं MSRDCला भरपाई देणार. पावसामुळे नुकसानीबाबत झाली चर्चा. Beed च्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी सुनावणी संपली. पुढील सुनावणी आता 17 जूनला. हगवणे पिता पुत्राला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी, तर निलेश चव्हाणला 7 जूनपर्यंत पोलीस कोठडी. वैष्णवी हगवणेनं गळफास लावलेला फॅन आणि साडी फॉरेन्सिक विभागाकडे. पंखा 71 किलो वजन पेलू शकतो का, तपासणी होणार. 5.5 किलो सोन्याच्या चोरीनंतरही उद्योजक लड्डांकडून एकाही ग्रॅमची पावती नाही, पोलिसांची माहिती. नेमकं किती सोनं चोरीला याचं गूढ कायम. राजस्थानच्या जैसलमेरमधून पाकचा आणखी एक हेर अटकेत. शकूर खानला 7 दिवसांची पोलीस कोठडी, तर पंजाबमधूनही पाक गुप्तहेराला अटक. गगनदीप सिंगनं ऑपरेशन सिंदूरची माहिती पाकला दिली. लाईन ऑफ कंट्रोल ओलांडून पाकिस्तानात गेलेल्या सुनीता जामगडेची NIA आणि लष्कर अधिकारी करणार चौकशी. Nagpur च्या सुनीता जामगडेची न्यायालयीन कोठडीत रवानगी. IPLमध्ये आज रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध पंजाब किंग्स फायनलचा थरार. एका दशकानंतर दोन्ही संघ फायनल खेळणार. मात्र अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवल्या जाणाऱ्या या सामन्यावर पावसाचं सावट. गोपीनाथ मुंडेंच्या स्मृती दिनानिमित्त गोपीनाथ गडावर विविध कार्यक्रमांचं आयोजन. मंत्री पंकजा मुंडेंकडूनही अभिवादन.